S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. शिक्षक हे समाजाचे खरे शिल्पकार असतात. त्यांनी घडवलेल्या विद्यार्थ्यांमुळे गावात, समाजात आणि राष्ट्रात नवं परिवर्तन घडतं. शिक्षकांचा गौरव करणं म्हणजे एका पिढीच्या घडणीचं ऋण फेडण्याचा प्रयत्न आहे, अशा भावनिक शब्दामध्ये माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. श्री भाऊसाहेब संतुजी थोरात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय कनोली येथील प्राचार्य बाबासाहेब मोगल गायकवाड यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्तानं माजी मंत्री बाळासाहेब थोरात बोलत होते. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे होते. या सोहळ्यासाठी राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री थोरात, ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे, बाबा ओहोळ, शिवचरण यादव पुरी, संस्थेचे रजिस्ट्रार उमेश डोंगरे, ज्येष्ठ समाजसेवक बाबा खरात, बाळासाहेब गायकवाड, सीताराम वरपे, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे क्रीडा अधिकारी दिलीप गायकवाड, शिक्षणप्रेमी सुरेश झावरे, के एम वरपे, बंडू वरपे, लहानभाऊ वरपे, प्रकाश वरपे, सतीश वरपे, मिनीनाथ वरपे, शिवाजी जगताप, शिवाजी वरपे तसेच कनोली ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध संस्थांचे चेअरमन, पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली. आलेल्या मान्यवरांचा सन्मान केला गेला. त्यानंतर सत्कारमूर्ती प्राचार्य बाबासाहेब गायकवाड आणि संगीता गायकवाड यांचा सपत्नीक मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर प्राचार्य गायकवाड यांनी शाळेसाठी एक्कावन्न हजार रुपयांची देणगी दिली आहे. त्यांचे भाऊ दिलीप मोगल गायकवाड यांनी क्रीडा साहित्यासाठी पंचवीस हजार रुपयांची देणगी जाहीर करून कुटुंबाची शाळेशी असलेली घट्टनाळ अधोरेखित केली आहे.
नोकरीमध्ये सासऱ्यांनी शिकवलेली एक शिकवण आम्हाला खूप मोलाची होती की अजिबात गरज नसताना रजा कधी काढायच्या नाही. त्यामुळे मीही आता दोन महिने रिटायरमेंटला राहिले, पण एकही रजा काढलेल्या नाहीयेत. फक्त घरातल्या दुःखद प्रसंगी त्या ठिकाणी काढलेल्या रजा असतील तेवढ्याच. आजही मी फक्त आजची सी एल टाकून आलेली आहे. हे आमच्या घरामध्ये सासऱ्यांनी दिलेली आम्हाला एक शिकवण आहे खूप चांगल्या पद्धतीने. आणि हे सगळं जे करत असताना सामाजिक कार्य याच्यामध्येही आमच्या कुटुंबाने जेवढा जमेल तेवढा त्या ठिकाणी आमचा हिस्सा आम्ही करत असतोय, वाटा आम्ही घेत असतोय. सामाजिक कार्यामध्ये सगळेच भाऊ या ठिकाणी हिरिरीने पुढे असतात ते. आणि याचं उदाहरण आता आम्हाला ह्या ठिकाणी आमची पुढचं जनरेशन हे आमच्याकडे पाहून जे शिकतंय याच्यात खूप अभिमान वाटतोय.
या सगळ्यांमध्ये संगमनेरमध्ये साहेबांची आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाची आमच्यावर असणारे प्रेम हे वेळोवेळी आम्हाला निदर्शनास आलेले आहे. अगदी आमच्या घरातलेच, कुटुंबातलेच सगळेजण आम्ही त्यांना, ते आम्हाला मानतात, ते याच्यामध्ये आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. संगमनेरमध्ये असल्याचं खूप जास्त कौतुक आम्हाला त्या ठिकाणी वाटतंय. मी आणि माझे मिस्टर नोकरी निमित्ताने संगमनेर सोडून नगर येथे राहतोय, पण नगरमध्ये असताना प्रत्येक शनिवार रविवार आम्ही संगमनेरला असतो आणि आता तर लगेचच रिटायर झाल्यानंतर कधी संगमनेरला येऊ असं हे सगळं झालेलं आहे.
भावाचं त्या ठिकाणी गाईडलाईन, मार्गदर्शन आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी ते एकच म्हणायचे, आज तू आमच्यामुळे त्या ठिकाणी ओळखला जाईल, परंतु उद्या तुझ्या कर्तृत्वामुळं आम्ही सर्वजण वडगावपानमध्ये पंचकृषीमध्ये त्या ठिकाणी ओळखले जाऊ. आणि या आज्ञेमुळं खरं तर मी वडगावपानमध्ये त्या ठिकाणी रुजू झालो. भूगोल विषयाचं अध्यापन जवळजवळ तीस वर्ष त्या ठिकाणी मी चांगल्या पद्धतीनं केलं. माझ्या परिस्थितीची जी जाणीव होती ती जाणीव त्या ठिकाणी समोर ठेवून मी अगदी वडगावपानमधील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक विद्यालय असेल, यांना जी गरज वाटेल ती गरज पूर्ण करण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केला. खरं तर मी पैसे जास्त होते म्हणून नाही, परंतु खरं माझ्याकडे त्या ठिकाणी परिस्थितीची जाणीव माझ्या कुटुंबाला त्या ठिकाणी होती आणि त्या परिस्थितीची जाणीव त्या ठिकाणी समोर ठेवून खरं तर मी हे काम त्या ठिकाणी आनंदाने त्या ठिकाणी करत होतो. आणि त्यातूनच मला या वडगावपानमध्ये सामाजिक याची मोठी त्या ठिकाणी आवड त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि या काळात मला प्राध्यापक डी टी गुंजाळ असतील, शेवाळे सर असतील, चोपडे सर असतील, एम वाय दिघे असतील, के दिघे असतील, अहिराव सर असेल, या सर्व माझ्या सहकारी शिक्षकांनी अगदी मोठ्या गुरुबंधूसारखं मला त्या ठिकाणी तिथं मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं आणि त्यांच्यामुळेच खरंच त्या ठिकाणी मी या सेवेमध्ये त्या ठिकाणी खूप छान पद्धतीनं त्या ठिकाणी स्टेबल त्या ठिकाणी झालो. माझ्या एक सौम्य स्वभावामुळं खरं तर मित्रत्वाचे अनेक त्या ठिकाणी गुण माझ्यामध्ये असल्या कारणानं अनेक मित्र त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रावर जोडले आणि त्याचा परिणाम सॉफ्ट टेनिस असेल, रिंग टेनिस असेल, नेटबॉल असेल, त्याचबरोबर थ्रोबॉल असेल, यासारख्या संघटना या अहमदनगर जिल्ह्यात संगमनेरला त्या ठिकाणी आणण्याचा माझ्याकडनं मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाला. आणि त्यातून मगाशी प्रास्ताविकेत सांगितलं, जवळजवळ एक हजार विद्यार्थी या नगर जिल्ह्यातून मी राज्यस्तरावर त्या ठिकाणी खेळवले. त्यातून जवळजवळ दीडशे ते दोनशे विद्यार्थी माझ्याकडनं या संघटनेच्या माध्यमातून राष्ट्रीय स्तरापर्यंत त्या ठिकाणी खेळले.
ऋषी भाऊसाहेब थोरात विद्यालयाचे प्राचार्य माननीय बाबासाहेब मोगल गायकवाड यांचा सेवापूर्ती गोळा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
आमचं एक सकाळी चालायला जाणाऱ्या लोकांचं एक मंडळ आहे, त्याचं नाव आहे प्रभात भ्रमण मंडळ, आणि त्याचे बाबा गायकवाड हे सदस्य आहेत. आता ही कॉम्रेडरी दाखवली पाहिजे ना, संधी असेल तर.
हे सगळे सगळे कुटुंब जे सगळे भाऊ आहेत ते खेळाडू आहेत. आणि मी जरी खेळाचा शिक्षक वगैरे नसलो तरी माझा बराच काळ ह्या खेळाच्या आवडीमध्ये संगमनेरमधला गेलेला आहे. मी सक्रिय असायचो आणि त्याच्यामुळं मग ह्या सगळ्या भावांची माझी बऱ्यापैकी ओळख आहे. तुम्हाला एक सांगतो की खेळामध्ये हरजीत असते, जिंकायची जिजीविषा असतेच, पण त्याच्या बरोबरीने बरोबरीनेच पराभव पचवायची सवय माणसाला लागते. ही फार महत्वाची गोष्ट आहे आयुष्यामध्ये, की पराभव अत्यंत शांतपणे पचवून त्याच्यातून बळ घेऊन पुन्हा उभं राहणं हे खेळ आपल्याला शिकवतो. आणि बाबा गायकवाडांमध्ये या प्रकारची जी वृत्ती आहे ती मी सतत पाहिलेली आहे. म्हणजे आजही आता त्या अठ्ठावन्न वर्षाचे झाले आहेत, म्हणजे आले साठीला, एकेकाळी साठी बुद्धी नाटी आणि हातात आली काठी अशी परिस्थिती होती. पण आता हे म्हणजे अजूनही दररोज सकाळी बास्केटबॉल खेळतात मुलांच्या मध्ये, हे फार सुंदर गोष्ट आहे, महत्वाची गोष्ट आहे, आपल्या सगळ्यांना आदर्शवत वाटावी अशी गोष्ट आहे. मला दिलेला वेळ कमी, आम्हाला म्हणजे तास तास बोलायची सवय आहे, पण या निमित्ताने आपल्या सगळ्यांना भेटता आलं याचा आनंद आहे. आणि बाबाला त्याच्या येणाऱ्या काळामध्ये, पुढच्या आयुष्यामध्ये त्याला, त्याच्या कुटुंबाला अगदी अंतःकरणापासून मी शुभेच्छा देतो.
या सोहळ्यासाठी कुटुंबातील सदस्य, पाहुणे सीमा दिलीप गायकवाड, डॉक्टर अशोक गायकवाड, इंजिनियर राहुल गायकवाड, अमोल गायकवाड, आदित्य गायकवाड, राहुल गायकवाड, रितेश गायकवाड, प्राचार्य दिगंबर वाघमारे, डॉक्टर विजय पवार, बाळासाहेब बागुल, भास्कर बागुल, डॉक्टर राजू रुपवते, भाऊसाहेब रुपवते यांची विशेष उपस्थिती होती.
प्राचार्य बाबासाहेब गायकवाड यांचं वैशिष्ट्य असं आहे की दोन महिनेच झाले कनोलीला आले प्राचार्य म्हणून, तर दोन महिन्यामध्ये सुद्धा त्यांनी इथले ग्रामस्थ हे सर्वांचं मन जिंकण्याचं काम केलेलं आहे. विद्यार्थ्यांपासून सगळे समाधानी आहेत. हे भाग्य सुद्धा सगळ्यांना मिळतं असं मानू नका. हे खरं आहे की गायकवाड गुरूंच्या बाबतीत एक सांगितलं गेलं, मला तिथं एक गोष्ट अगोदर सांगितली पाहिजे की प्राध्यापक रंगनाथ पठारे सर हे अजून पहिल्यांदा माझ्या कार्यक्रमात चाळीस वर्ष तुम्ही सांगितले ना, त्याच्या अगोदर आलो मी समाज जीवनात, पन्नास वर्षात प्रथम आलेच एका स्टेजवर. हा, ही बाबाची कमाल, कधीच नाही कार्यक्रम. तो तुम्हाला खरं सांगतो मी, कदाचित आपल्या मुलांना यांना माहित नसेल की महाराष्ट्रातले जे आता ज्येष्ठ साहित्यिक आहे का ज्यांचे दर्जा खूप उंच आहे, ताम्रपट या त्यांच्या कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार आहे, तुम्ही लक्षात घ्या.
माझ्या मराठी शाळेच्या कालखंडामध्ये दोन शिक्षक माझ्या कायम स्मरणात असतात, कायम त्यांचे मी ऋण व्यक्त करीत असतो, ते गायकवाड गुरुजी आणि भोसले गुरुजी. दोघांनी इतक्या सुंदर पद्धतीनं, म्हणजे दोन शिक्षक आणि सातवीपर्यंत वर्ग, बरं लक्षात घ्या, दोन शिक्षकावर आळीपाळीनं शिकवायची ते, अशी अवस्था त्यावेळचा, त्यावेळची जिल्हा परिषदची शाळा आहे ती. परंतु त्यांचं इतकं मनापासून शिक्षण असायचं, कधी कधी म्हणजे काही वर्गांचं थोडं थांबा तुम्ही, संध्याकाळी शिक्षण व्हायचं, कधी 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 रात्री थांबून घ्यायचे, त्यांना शिकवायचे, कारण त्यांचं जे शिक्षण करायचं, शिक्षण शिक्षण ते देत होते ते मनापासून अंतःकरणापासून काम करणारी अशा प्रकारचे व्यक्तिमत्व हे दोन्ही गुरुजी होते. म्हणून कायम आदरणीय स्थान हे आमच्या अंतःकरणात आहे, मनाच्या आतमध्ये एक असतं अंतःकरण, त्या अंतःकरणामध्ये मानाचं स्थान आमचं त्यांचं आहे. गायकवाड गुरुजींचं मला आठवतं की त्यांचं वडगाव पण जाते, सायकल नाही जाते, असं एक प्रसंग सुद्धा इथे सर्वांनी सांगितला. तर त्या पलीकडे जाऊन सांगेल म्हणजे बाबासाहेबांना आणि त्या कुटुंबियांना की गायकवाड गुरुजींच्या सायकल मागच्या सीटवर खूप वेळा मी बसलेलो आहे. <laughs> मी रात मी असायचो वस्ती तीन किलोमीटर अंतर आहे, तीन किलोमीटर अंतर असताना बऱ्याच वेळा काही ना काही कारणाने मला ते बाग बसवायचे आणि शाळेपर्यंत नेत असायचे. स्मरणात राहणाऱ्या काही गोष्टी असतात. खरं म्हणजे गायकवाड गुरुजींना खूप मोठं सुंदर आयुष्य मिळालं आणि ते शेवटपर्यंत संपर्कात राहिले, शेवटपर्यंत शेवटपर्यंत. आणि वैशिष्ट्यपूर्ण पाहा तुम्ही काही गोष्टी लक्षात घेतल्या म्हणजे कुटुंब म्हणून सुद्धा. खरं जे त्यांचा मूड खूप होता बारकाव्याने सांगावं, एक पुस्तक चांगलं होईल असं मला वाटलं बरं का, फक्त नंतर सरांकडून तपासून घ्या म्हणजे ते. परंतु एखादं कुटुंब संस्कारित कसं होत असतं आणि कसं पुढे जात असतं याचं उदाहरण द्यायचं ठरलं, चांगलं उदाहरण द्यायचं आपल्याला. कठीण परिस्थिती, कठीण परिस्थितीतून अडचणीचा कालखंड ह्या सगळ्यावर त्यांनी मात करून एक कुटुंब कसं पुढे जातं याचं उदाहरण द्यायचं ठरलं तर मोगल गायकवाड गुरुजींचं या कुटुंबाचं उदाहरण सगळ्यांना द्यावं लागेल. आणि मुद्दाम ज्याला अभ्यास करा त्याने मुद्दाम पहा, म्हणजे गायकवाड गुरुजींचे चार मुलं, बरोबर आहे ना, त्याच्यात तुम्ही तीन नंबर, या तिघांचे मुलं एकदम उच्च शिक्षित आहेत. एवढंच नाही, आता नातू भारी निघायला लागले. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची काय कुटुंबात सगळ्यात महत्वाची काय असतं, शेवटी कुटुंबाच्या सगळ्या यशामध्ये आपली पुढची पिढी कशी निघते यांच्यावर फार अवलंबून असतं, सगळं समाधान त्याच्यावर असतं. कोणतंही व्यसन नाही, अत्यंत सुसंस्कृत. आणि इथंच मॅडमनी प्रथम सुरुवातीला मॅडमनी सांगितलं, सीमा मॅडम का हा त्यांनी सांगितलं त्या नगर एकत्र कुटुंब आज आज वेगळे करता येत नाही, निर्णय फील्डमध्ये आहेत, मोठ्या क्षेत्रात आहे, पण वेगळं करता येत नाही त्यांना, एक जीव आहे सगळे. आणि समाजामध्ये सुद्धा एवढं मित्रत्व निर्माण करतात, इतकी मैत्रीचे नाते, जिव्हाळ्याचं नातं.
हे पठारे सर आले हे एक आहेच आहे. थोडेसे मित्र तुमचे हुशार आहे सकाळी फिरायला जाणार बरं का, कारण असं आहे की आम्ही आपले दहा वाजता झालो, तुमचे मित्र थोरात सर आता आले, कुठे सर म्हणजे कधी कधी पोहोचावं हे त्यांना माहिती होतं, उशिरा कसं पोहोचायचं. तेव्हा हे परंतु काही असलं तरी सगळी जमतात, येतात, जिव्हाळ्याला येतात, आनंदाने येतात. हे हे जीवनामध्ये जमणं फार महत्वाचं असतं. आणि तुम्ही सांगितलं का खेळाच्या क्षेत्रामध्ये तुमची आवड, त्याकरता केलेली धडपड, एखाद्या क्षेत्रामध्ये एवढंच ओतून काम करायचं की त्याच्यातून आपल्याला आनंद निर्माण होत असतो. सगळ्या विद्यार्थ्यांकरता सुद्धा ते महत्वाचं. कोणतं क्षेत्र आहे आपलं, क्षेत्र कोणतं, आपल्याला आवड कशात आहे आणि आपण त्यामध्ये कसं पुढे जाऊ शकतो, हे हे आपण विचार केला तर खूप प्रत्येकाला काही ना काही गुण दिलेला आहे परमेश्वरानं म्हणा, नियतीनं म्हणा, त्याचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे. आणि एक टप्पा तुमचा पूर्ण होतोय. पुढच्या कालखंडामध्ये चाळीस वर्षामध्ये अनेक चांगली कामं आपल्याला करणं शक्य आहे. आमचं सहकार्य त्यामध्ये राहील आणि तुमचा उपयोग कसा करून घ्यायचा याचाही प्रयत्न आमचा राहील, हे तुम्हाला या निमित्तानं मी इथे सांगतोय. आपल्या भावी जीवनाकरता मी खूप शुभेच्छा तुम्हाला येथे देतो.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक सचिन खरात यांनी केलं, तर सूत्रसंचालन थोरात यांनी आकर्षक आणि प्रभावी पद्धतीनं केलं. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतलेत. गावच्या आणि परिसराच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी नोंद होईल असा हा सेवापूर्ती गौरव सोहळा पार पडलाय. यावेळी प्राचार्य बाबासाहेब गायकवाड यांच्या डोळ्यामध्ये समाधानाचे अश्रू पाहायला मिळाले, तर विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्या हृदयात त्यांच्याविषयी कृतज्ञतेचा महासागर दाटून आला होता. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.